माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी प्रभाग 11 मधील इच्छुक उमेदवार मोहसीन खान यांची घेतली भेट. मुस्लिम बहुल प्रभागांमध्ये मुस्लिम उमेदवाराला प्राधान्य देणार गोरंट्याल. जालना शहरातील महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. आता भाजपचे निवडणूक प्रमुख तथा माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी विविध प्रभागांमध्ये इच्छुक उमेदवारांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. त्याच अनुषंगाने गोरंट्याल यांनी प्रभाग क्रमांक 11 मधील भारतीय जनता पार्टीच्या तिकीटवर निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले उमेदवार मोहसीन खान यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेऊन चर्चा केली. या प्रसंगी माजी नगरसेवक संदीप नाईकवाडे, माजी नगरसेवक सय्यद अझहर, शेख इरफान, शेख साजेद, सय्यद अक्रम, मझहर पठाण, शेख वसीम, सय्यद जमील सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर प्रभाग 11 मध्ये मोहसीन यांच्या रूपाने गोरंट्याल यांना वस्ताद उमेदवार सापडला की काय, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान मुस्लिम बहुल प्रभागांमध्ये मुस्लिम उमेदवाराला प्राधान्य देणार असल्याचं मत माजी आमदार गोरंट्याल यांनी व्यक्त केलं असून फक्त उमेदवारी देणार नाही तर निवडून पण आणणार, अशी प्रतिक्रिया गोरंट्याल यांनी दिली आहे.
आजचा दिवस जे प्रभाग आहे, 16 प्रभागचे लॉट्स पडले आज आणि त्यानुसार आम्ही जे रणनीती ठरवतो त्याचा फर्स्ट स्टेज असा होता की प्रभाग नंबर 11 इथं आमचे मित्र मोहसिनभाई, आमचे दुसरे मित्र बिल्डर, ह्या लोकांनी मला एक चहाचा निमंत्रण दिलं होतं. मला वाटलं की दोन चार लोक असेल, पण बघितलं की पूर्ण बुकीनगर इथं उभा आहे. निश्चित आम्ही असा पॉलिसी आमची ठरलेली, जिथं मुस्लिम समाज 70% असेल किंवा 50 टक्क्यापेक्षा, तिथं आपण मुस्लिम लोकांना उमेदवारी द्यायचं असं ठरलेलं आहे. तर ते त्याप्रमाणे ते 11मध्ये दोन उमेदवार आम्ही बघितलेले आहे. मोहसिनभाई, आम्ही आमचे दुसरे इम्रान बिल्डर आहे. दुसरा 11मध्येही आम्ही शोधतोय, तिथेही जर एखादा चांगला उमेदवार भेटला तर आम्ही त्यालाही न्याय देण्याचं काम करतोय. वार्ड क्रमांक 4मध्ये पण जिथं मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे, तिथेही आम्ही आमच्या चालू आहे चौकशी, जर कोणी चांगला उमेदवार आला तिथं करणार. आणि आमचे माजी नगरसेवक अझरभाई त्यांचा तो तिकीट आज मी डिक्लेअरच करतो. त्यांना एक नंबर आपलं प्रभाग नंबर 2 कन्यानगरमधून ते आमचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 2 मध्ये अजरभाई उमेदवार राहतील.
काय मुद्दे असणार आहे निवडणूक?
मुद्दे तर विकासवर असतात. हे बघा, दोन चार गोष्ट मी सांगणार आहे. एक तर पाण्याचा प्रश्नावर आपण हे करणार, सफाईचा प्रश्नावर आहे आणि हे जनावर जे आहे, कुत्रे असेल, जनावर असेल की जे रस्त्यावर बसणारे हे आहे, त्यांना कुठं ना कुठं ते डिसिप्लिनमध्ये करावं लागेल. त्यांना शेल्टर हाऊसमध्ये घेऊन त्याचा काही नसबंदीचा प्रोग्राम करावा लागेल कुत्र्यांचा. त्यामुळे हे प्रकार कुठं ना कमी करायचे. आणि जे 400 कोटी मी आणला एका वर्षात, ते मी दुर्बीन घेऊन फिरणार आहे की ते 400 कोटी कुठे आहे.
आणि लोकांना सांगणार, हे 400 कोटी कुठे आहे सांगा ना, जनतेचे पैसे 400 कोटी कुठे आहे दाखवावं लागेल त्यांना. हे आमचे मुद्दे राहील. आणि 2-3 मुद्दे मी इथं सांगणार नाही जेव्हा आमचं मॅनिफेस्टो निघणार, कारण मी आता काय बोललो ना ते विरोधक कॅच करणार नाही, मग तेच मॅनिफेस्टोमध्ये टाकणार, ते मी आता बोलणार नाही.
बऱ्यापैकी असं म्हटलं जातो की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कोणते असो, मुस्लिम समाज त्याला मतदान करायचं, मग कसं करणार?
नाही, कुठं कुठं व्यक्तिगतवर पण असतात ना. असं हे बघा, मी काँग्रेसमध्ये होतो तेव्हाही मुस्लिम समाज माझ्या पाठीशी आहे. मी पार्टी चेंज केला तरी मुस्लिम समाज माझ्यासोबत आहे. आणि तुम्ही बघा ना, सर्व आले ना, म्हणजे पार्टी व्यतिरिक्त पण महानगरपालिका काय असते, पार्टी बघून चालत नाही. इथं तोंड म्हणजे रिलेशन, व्यक्ती ते बघून चालतोय, म्हणून त्याचा फायदा होईल आम्हाला.